कार्तिकी एकादशीचा अविस्मरणीय अनुभव वजा पर्वती टेकडीवरील देवदर्शन. कार्तिक एकादशीचा पवित्र दिवस. मी आणि माझी पत्नी दोघंही मनात भक्तीचा भाव घेऊन पर्वती टेकडीच्या पायऱ्या चढायला सुरुवात केली. पायऱ्या चढताना येणारा थकवा, परंतु मनातलं श्रद्धेचं बळ आणि कार्तिकी एकादशीची ऊर्जा वजा सगळा शीण क्षणात गेला. वर पोहोचताच देवदेवेश्वर मंदिराचं दर्शन होताच मन भरून आलं. त्या क्षणी जाणवलं, देवदर्शनाचे सुख शब्दात मावत नाही. मंदिरात शिरताच शिवपार्वतीचा दिव्य दरबार पाहून मनाला विलक्षण समाधान मिळालं. शांत वातावरण, घंटानाद आणि देवाचा प्रसन्न तेजोमय चेहरा. क्षणभर वाटलं, जीवनातली सारी धावपळ थांबून गेली आहे. त्यानंतर आम्ही थेट श्री कार्तिक स्वामींच्या मंदिराकडे गेलो. काही क्षणांतच स्वामींचं दर्शन मिळालं आणि मनोमन प्रार्थना केली, स्वामी, यावर्षी आमचं जीवन तुमच्या प्रकाशाने उजळू दे. मंदिर परिसरातील दिव्य सुंदरता. मंदिराचा परिसर अतिशय नयनरम्य आहे. पुण्याच्या मध्यभागी असूनही शांत वातावरण, स्वच्छ अंगण आणि जतन केलेली जुनी वास्तू वजा आजही पेशवाईची साक्ष देत उभी आहे. पायऱ्या उतरल्यावर लगेच दिसतं प्रथम गणपतीचे मंदिर. आत शिरताच समोर दिसतो श्री चंद्रशंकराचा पिंड आणि त्यासमोर नतमस्तक झालेला नंदी. तिथून पुढे श्री विष्णूची अप्रतिम मूर्ती, ज्याचं वर्णन केलं तर सात घोड्यांच्या रथावर बसलेला अत्यंत सुंदर, छोटा पण अप्रतिम विग्रह. आणि मंदिराच्या आजूबाजूला सुमारे 6 ते 7 लहान मंदिरं वजा प्रत्येकात देवी देवतांच्या भावमय मूर्ती. याच देवालयांत महाराष्ट्राचे बालाजी विठ्ठल रुक्मिणी युगल रूपात उभे आहेत. कार्तिकी एकादशीच्या दिवशी विठ्ठलाच्या साक्षात दर्शनाचा आनंद, याहून मोठं भाग्य कोणतं? ऐतिहासिक माहिती वजा पेशवाईचा वारसा. अशी आख्यायिका आहे की श्रीमंत बाजीराव पेशवे यांचे पुत्र श्रीमंत नानासाहेब पेशवे यांनी आपल्या माता काशीबाईंच्या इच्छेनुसार इ.स. 1749च्या सुमारास हे मंदिर बांधले. त्या काळी पर्वती टेकडीवरून संपूर्ण पुणे दिसायचं. आज मात्र कॉन्क्रीटच्या जंगलामुळे तो नजारा दिसत नाही, परंतु देवदेवेश्वर मंदिराचा वारसा अजूनही तितकाच तेजस्वी आहे. देवदिवाळी, श्रद्धेचा आनंदाचा दिवस. Karthiki Ekadashi म्हणजेच देवांची दिवाळी. त्या दिवशी दर्शन घेताना मनात फक्त एकच भावना, आजचं हे दर्शन आयुष्यभर लक्षात राहील. रांग नव्हती, गर्दी नव्हती, फक्त शांत वातावरण, भक्तिभाव आणि समाधान. आमचा संदेश: जर तुम्ही पुण्यात राहत असाल आणि अजूनही पर्वती टेकडीचे कार्तिकी दर्शन घेतले नसेल, तर एकदा नक्की या. पायऱ्या चढण्याची थकवा विसरून देवदेवेश्वराचे, कार्तिक स्वामींचे आणि विठ्ठल रुक्मिणींचे दर्शन घ्या. कारण देवदर्शन करताना मन थांबतं आणि काळही.